आज आपण पाहणार आहोत, बरे मला रिक्वेस्ट आली होती की क्रॉस पट्टी कमी होती तर ती का होती, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत परफेक्ट असं. आणि तुम्ही जर नवीन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमचा जर प्रॉब्लेम असेल क्रॉस पट्टी कमी पडते किंवा बऱ्याच जणांची जास्त होती कमी पडते, ते का होती त्याचे कारण पाहूयात. आता मी सगळं हे जोडून घेतलेलं आहे परफेक्ट. आणि आज क्लासचा दिवस आहे आपला 14वा आणि 14व्या दिवशी आपण क्रॉसपट्टी का कमी पडते किंवा जास्त का होती त्याचे आपण कारणं पाहणार आहोत आणि परफेक्ट स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. कटिंगमध्ये आपण काय काय याच्यामध्ये कटिंग केलेली होती, त्याचप्रमाणे आपलं हे सगळं आलंय का, आपल्याला हे असं चेक करायचं आहे आणि नंतरच पाहायचं की आपली क्रॉसपट्टी कमी का पडते किंवा जास्त का होती. तर आपण हे सगळं पाहिलेलं आहे, पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कटोरी मोजून घ्यायची आहे आपल्याला. आपली कटोरी आपण 6.5ची कापलेली होती. 6.5 म्हणजे तुमची 7 आहे का आपण पाहणार आहोत. तर माझी इथं परफेक्ट अशी 7 इंच कटोरी आपली इथं तयार आहे, कारण आपल्याला अर्धा इंच मार्जिन इथं जाणार आहे. आपली ही अर्धा इंच मार्जिन यामध्ये जाणार आहे इथं. तर आपली कटोरी बरोबर माझी हे 6.5 तयार होणार आहे, कारण जशी आपण कापली तशीच आपण इथं पण व्यवस्थित असे हे जोडून घेतलेलं आहे. 6.5 आपलं इथपर्यंत आलेलं आहे आणि ही आपली शिलाई मार्जिन राहणार आहे. तर आता इथं आपण काय करणार आहोत, तुम्ही ज्यावेळेस कटिंग केली त्यावेळेस किती छाती होती आपली 10 इंच, त्यामध्ये आपण 1 इंच वाढवलेलं आहे. तर पाहूया आपलं 11 इंच आहे का. तर पाहू शकता इथं माझं 11.5 आलेलं आहे. इथं 11.5 आलेलं आहे, कारण छाती मी 10 इंच आपली परफेक्ट आहे, 1 इंच एक्स्ट्रा कापली होती आणि ही आपली शिलाई मार्जिन आहे, म्हणजे माझं छातीसुद्धा परफेक्ट आहे. इथं मी खालून जरी मोजलं तरी छाती आपली जिथं आपण वर कापली होती तेवढंच आपण खाली पण कापलेली होती आणि ते मला इथं परफेक्ट आलेली आहे 11, कारण आपली ही शिलाई मार्जिन जाणार आहे. तर हे शिलाई मार्जिन सहित 11.5 आलेलं आहे. तर आता आपण दुसरं पाहणार आहोत. आता आपण काय करायचं आहे, हे आपलं परफेक्ट झालं कारण आपण छाती कापली होती 10 प्लस 1 म्हणजे 11, 11 तर आपली ही 11.5 आलेली आहे, ही मार्जिन आहे आणि आपलं इथं बरोबर आलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत आपली क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टीसुद्धा मोजून घ्यायची आहे तुम्हाला, कारण आपण छातीचा हे पाहू शकता इथं आपण तयार कापलेली होती 11, इथं 11.5 म्हणजे अर्धा इंच आपण जास्त घेतलेली आहे. तर आपली इथं 11.5 आहे करेक्ट, जेवढीच इथं आहे तेवढीच आपली इथं पण आहे. तर आपण आता पाहणार आहोत आपली क्रॉसपट्टी बरोबर बसती का. तर पाहू शकता क्रॉस पट्टी करेक्ट अशी तयार झालेली आहे. तर हे कारण आहेत की जेणेकरून तुम्ही तुमचं ज्यावेळेस तुमची कटोरी तुम्ही म्हणजे तुम्हाला क्रॉसपट्टी लावायची त्यावेळेस तुम्ही मोजून घ्यायला पाहिजे की आपली कटोरी बरोबर झाली की जास्त झाली, ते पण चेक करायला पाहिजे. जास्त झालेली असेल तर इथं तुम्हाला थोडीशी टक्समध्ये ॲडजस्ट करावं लागतं, पण तो टक्स थोडासा मोठा होतो, काही फरक पडत नाही. तर तुम्हाला ह्या टक्स दाबून घ्यायचा आणि तुमची छाती कमी करायची. याप्रमाणे इथं थोडंसं दाबलं की हा अंतर कमी होतो. आता तुमचं हे मार्जिन आहे, हे तुम्ही जर इथं परफेक्ट या साईडला जर तुम्ही हे जी साईड आहे ही तुम्ही जर परफेक्ट व्यवस्थित कापली असेल एक्स्ट्रा मार्जिन न घेता तर तुमचं हे सुद्धा बरोबर येतं आणि आहे तेवढं सुद्धा बरोबर येतं. तर तुम्हाला जर जास्त झालेलं असेल तर तुम्हाला ह्या टक्समध्ये थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे तुमचं बरोबर होऊन जातं. आणि ज्यावेळेस तुम्ही कटिंग करतात, तुमची कटोरी आहे 6.5 आणि तुम्ही पेपरवर 5च जर कापली कटोरी, 5 इंच जर कटोरी कापली आणि त्यामध्ये 3 इंच वाढून घेतली तर काय होतं तुमचं इथं तुम्हाला 6 इंचाची कटोरी लागते आणि तुम्ही 5च कापली आहे, तिथंसुद्धा तुमचा इथं या ठिकाणी तुमचं एक्स्ट्राचं मार्जिन तयार होतं, या ठिकाणी तुमचं एक्स्ट्राचं मार्जिन होतं आणि तुम्ही ठरवता की कटोरी आपल्याला 6.5 घ्यायची आहे, तर आपलं इथं तुम्ही 5च कापलेलं होतं आणि तर तुम्हाला इथं मात्र इथं सुद्धा तेवढंच करायचं आहे, कारण तुम्हाला जिथं तुम्ही कटोरी आहे तेवढीच कापायची आहे. तुमच्या ब्लाऊजची कटोरी किती आहे 6.5, 6.5वर अंतर ठेवायचं आणि कट करायचं, तरच तुमची ही मार्जिन बरोबर राहते. जर तसं जर तुम्ही नाही केलं तर तुमचं या ठिकाणी तुमची मार्जिन वाढती आणि तुमची कटोरी ते क्रॉसपट्टी कमी पडते, कारण इथं खूप मार्जिन होती आणि तुम्ही कापलेली असती छातीच्या प्रमाणे ह्या पेपर ठेवून कापलेली असती क्रॉसपट्टी. तर तुम्ही तसं न करता जेवढी आपली कटोरी आहे तेवढीच आपण व्यवस्थित कट करून घ्यायची, म्हणजे तुमची मार्जिन जास्त होणार नाही. आणि जर कटोरी तुमची 6 असेल, तुमची 7 जर झालेली असेल त्यामुळं सुद्धा तुमची क्रॉसपट्टी कमी पडू शकते. तर आजचा हा याच विषयावर व्हिडिओ होता आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आणि अशी ही परफेक्ट आपल्याला टीचिंग करायची आहे, जेणेकरून आपल्याला आपलं ब्लाऊज दिवाळीपर्यंत शिवून घ्यायचं आहे तयार. तर जास्तीत जास्त लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर आजचा विषय होता क्रॉसपट्टी कमी का पडते किंवा जास्त का होती, तर त्याचे कारण आपण पाहिलेले आहे परफेक्ट. कुठं कुठं आपल्या चुका होतात ते सुद्धा तुम्हाला परफेक्ट सांगितलेलं आहे. कटिंगमध्येच तुम्हाला व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. आपले कटिंगचे व्हिडिओ खूप असे अपलोड आहेत, ते सुद्धा तुम्हाला चेक करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं ब्लाऊज परफेक्ट शिवून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच आपण संपूया, पुढच्या व्हिडिओची तयार करूया. आणि असे छोटे छोटे ज्या कारण व्हिडिओ आपले कटिंगचे व्हिडिओ खूप अपलोड झालेले आहेत. ज्या आपल्या मिस्टेक होतात त्यावरच आपण आता हे एक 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 छोटे छोटे विषय पण महत्त्वाचे असे विषय आपण घेणार आहोत. परफेक्ट. चला तर मग आता इथंच संपूया.